संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक संदेश पाटील, तालुका प्रमुख, शिवसेना शिंदे गट. वासांबे जिल्हा परिषद गटातील शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. वासांबे मोहपाडा जिल्हा परिषद गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वासांबे जिल्हा परिषद गटात ताकद वाढली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची निवडणूक आयोगाकडून तयारी सुरू झाली असून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती प्रभागाचे आरक्षणही जाहीर झाले आहे. मोहपाडा रसायनी परिसरातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. माजी सरपंच संदीप मुंडे यांच्या चांभारली येथील कार्यालयात राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे रायगड युवा अध्यक्ष सूरज पाटील, उद्योजक नितीन पाटील, दीपक इंगळे यांच्यासह मातंग समाजाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत गणेशनगर येथे प्रवेश केला. यावेळी रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, सरपंच उमा मुंडे, माजी सरपंच संदीप मुंढे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, संतोष पाटील, कैलास म्हात्रे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.